आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi NEWS. लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था व गुंजन महिला फाऊंडेशन यांच्या वतीने वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन. लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था धुळे व गुंजन महिला फाऊंडेशन धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने बुद्धिस्ट वधूवर परिचय मेळाव्याचे दिनांक 9 मार्च रोजी सकाळी 11 वाजता धुळे शहरातील साक्री रोडवरील लुंबिनी बुद्ध विहार परिसरात आयोजन करण्यात आले होते. वधूवर परिचय मेळाव्यास नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, मुंबई या जिल्ह्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. याप्रसंगी डॉक्टर कृष्णमोहन सैंदाणे, ॲडव्होकेट विलासराव झालटे, डॉक्टर गौतम शिलवंत, BU Wagh, Vijay Damodar, Avinash Thorat, doctor Suresh Birhade, Dilip Wagh तसेच लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था व गुंजन महिला फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
अध्यक्ष, लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था. आज लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था व गुंजन महिला फाउंडेशनच्या वतीने बुद्धिस्ट वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिचय मेळाव्यास ऑनलाईन नोंदणी 43 उमेदवारांनी दिलेली आहे आणि आता प्रत्यक्षात या ठिकाणी 123 वधू आणि 178 वर यांची नोंदणी करण्यात आलेली आहे आणि हे सर्व आता परिचय करून देणार आहे. यामधून जे काही विवाह जमतील त्या विवाहामुळे आम्ही 23 मार्चला सामूहिक विवाहाचं आयोजन केलेलं आहे. यापैकी आत्तापर्यंत आमच्याकडे 4 एंट्री आलेल्या आहेत, 4 वधूवरांच्या एंट्री आलेल्या आहेत आणि 23 तारखेला आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे की किमान 15 जोडप्यांचं सामूहिक विवाह या लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था व गुंजन महिला फाउंडेशनच्या वतीने करण्यात येईल अशी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.